नमस्कार मित्रांनो, आपण आज प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसंदर्भात काही राहिलेल्या ठळक बाबी बघणार आहोत. तर कोण पात्र आहेत आणि कोण अपात्र आहेत या गोष्टींवरही आपण मुद्दे मांडलेले आहेत. तर यात बघूया आपण की कोण पात्र नाहीत. तर केंद्र आणि राज्य शासनाचे कर्मचारी यांना या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फॉर्म भरता येणार नाही, कारण की त्यांना मॅटर्निटी लीव्ह म्हणजे प्रसूती रजा मिळते. त्या कारणामुळे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी ते पात्र राहणार नाही. तर आपण पुढे सुरू करूया मित्रांनो. चला बघूया प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसंदर्भात काही बाबी. नमस्कार मित्रांनो, आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसंदर्भात काही ठळक विशिष्ट गोष्टी जाणून घेणार आहोत. तर बऱ्याच मागील आपल्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या व्हिडिओवर बऱ्याचशा कमेंट आलेल्या होत्या. तर त्यात काही प्रश्न विचारलेले होते आपल्याला की योजनेसाठी लाभार्थ्याचं वय काय, त्याचे निकष कुठले आवश्यक आहेत. तर आपण आधीसुद्धा निकष सांगितले होते, परंतु आपण त्यांना आज रिपीट करणार आहोत आणि काही गोष्टी याच्यात नवीन आपण जाणून घेणार आहोत. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही केंद्र शासनाच्या महिला व बाल विकास मंत्रालय दिल्ली 14 जुलै 2022 रोजीच्या मिशन शक्ती मार्गदर्शक सूचनानुसार मिशन शक्ती अंतर्गत दोन भागात एकूण 14 योजनांच्या एकत्रित केल्या आहेत. त्यापैकी सामर्थ्य या विभागात एकूण 6 योजना असून या योजनेमध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करण्यात आला आहे. तर आपण हे बघू शकतो, PMMVY 2.0 म्हणतो आपण त्याला. तर ही 2023 आणि 24पासून पूर्ण राज्यात लागू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये केंद्र शासनाचा वाटा 60% असतो आणि राज्य शासनाचा वाटा हा 40% यांचा सहभाग असतो. या योजनेमध्ये महिलांना कितीचा लाभ मिळतो? तर आपण बघू शकतो की प्रथम गरोदर मातेसाठी पहिल्या अपत्यासाठी 5,000चा लाभ हा 2 हप्त्यांमध्ये मिळतो आणि दुसऱ्या अपत्य मुलगी असल्यास मुलीच्या जन्मानंतर एकच टप्प्यात तिला 6,000चा लाभ मिळू शकतो, तोही वॅक्सिनेशन कंप्लीट झाल्यानंतर मिळतो मित्रांनो. तर पहिल्या हप्त्याचा लाभ कसा मिळतो, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की 6 महिन्याच्या आत एक प्रसूती पूर्व तपासणी करणे आवश्यक आहे, तेव्हा तुम्ही 3,000चा फॉर्म भरू शकता. आणि दुसरा हप्ता जो असतो, बाळाच्या जन्माची नोंदणी झाल्यानंतर तिचं 3.5 महिन्याचं लसीकरण कंप्लीट झाल्यावर तिला 2,000चा लाभ आपण फॉर्म भरू शकतो. आणि तिला जर दुसऱ्या अपत्य मुलगी असेल तर एकत्रित मानधन तिला 6,000चा लाभ कधी भरणार, तर तो भरणार बाळाचं लसीकरणानंतर, म्हणजे त्याचं प्राथमिक लसीकरण चक्र पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही त्याच्या 6,000चा फॉर्म पोर्टलला भरू शकता.
तर मित्रांनो, आपण यात एक अत्यंत महत्त्वाची जो भाग आहे, लाभ देण्याची कालमर्यादा. तर लाभ देण्याची कालमर्यादा ही पहिल्या अपत्यासाठी शेवटच्या मासिक पाळीच्या LMP दिनांकापासून पूर्वी असणारा 730 दिवसाचा कालावधी कमी करून तो 570 दिवसाचा करण्यात आलेला आहे. 570 दिवसांवर आणलेला असून दुसऱ्या अपत्य मुलगी असल्यास तिच्या जन्मापासूनच्या तारखेपासून 270 दिवसाचा तो करण्यात आलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की जर LMP डेटपासून 570 दिवसाच्या आत जर लाभार्थ्याला पोर्टलमध्ये नोंदणी केली नाही तर तुम्ही त्याचा फॉर्म नंतर भरू शकत नाही. आणि दुसऱ्या प्रसूतीला मुलगी झाल्यावर तिच्या जन्मापासून जर तुम्ही 270 दिवसाच्या आत जर अर्ज भरला नाही तर तो पात्र राहणार नाही, पोर्टलला तुम्ही त्याचा फॉर्म भरू शकत नाही. तर आता योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याची वयोमर्यादा किमान 18 वर्ष व कमाल 55 वर्ष दरम्यान असावे, कारण की पोर्टलमध्ये लाभार्थ्यांची नोंद किमान 18 वर्ष व कमाल 55 वर्ष दरम्यान वय असेल तरच होऊ शकते, अन्यथा पोर्टलमध्ये लाभार्थ्याची नोंद होणार नाही. तर आपण अजून पुढे बघू शकतो थोड्या गोष्टी महत्त्वाच्या. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये एखाद्या लाभार्थ्यास तिच्या दुसऱ्या वेळी एकापेक्षा जास्त जन्माला अपत्य आले असतील तर त्यापैकी एक मुलगी असणे आवश्यक आहे. ते 4 असतील, तिढे असतील, जुळे असतील तर त्यांच्यामध्ये एक मुलगी असणं आवश्यक आहे, तरच आपण त्यांना लाभ द्यायचा आहे. पुढील महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊया. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ पात्र लाभार्थी महिलेस तिच्या स्वतःच्या आधार संलग्न सीडेड बँक किंवा पोस्ट ऑफिसमधील खात्यात DBTद्वारे जमा केला जातो. म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने जसा लाडक्या बहिणीचा लाभ त्यांना त्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो, तसाच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ त्यांच्या संलग्न बँक खात्यामध्ये जमा केला जातो. अजून एक महत्त्वाची बाब जाणून घेऊया. योजनेच्या मार्गदर्शक सूचनांनुसार जर गर्भपात आणि मृत जन्म किंवा उपजत मृत्यू झाल्यास लाभार्थी भविष्यात गर्भधारणा झाल्यास नवीन लाभार्थी म्हणून गणले जाईल. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की जर तिने प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या लाभासाठी अर्ज केला असेल परंतु त्याचं मिसकरेज झालं असेल, म्हणजेच मृत किंवा त्याचं बाळ मृत जन्माला आलं असेल, तर त्याला जेव्हा तो नवीन कधी गरोदर असणार आहे लाभार्थी तेव्हा तो नवीन लाभार्थी म्हणून नोंदणी केला जाईल. मित्रांनो, आपण बघू शकता की मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला की कुठले कुठले आवश्यक कागदपत्र आहेत, परंतु यापैकी आता मी जे तुम्हाला 8 कागदपत्रांची नावं सांगणार आहे त्यापैकी तुमच्याजवळ एक कागदपत्र असणं खूप महत्त्वाचं आहे.
तर यात बघू शकता तुम्ही की लाभार्थ्याचं कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे आणि तेही तलाट्याच्या उत्पन्नाचा दाखला म्हणजेच तहसीलदाराच्या उत्पन्नाचा दाखला असणे गरजेचे आहे. तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या महिलांना कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. यांना कोणत्याही उत्पन्नाची अट नाही. त्यानंतर 40% किंवा त्यापेक्षा अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांगजन महिला यांनाही कुठल्या उत्पन्नाची अट नाही आहे, तर यांच्याजवळ दिव्यांगजन सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. तसेच BPL धारक, शिधा पत्रिकाधारक महिला, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे अशा महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच पुढे बघूया आपण आयुष्यमान भारत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना PMJY अंतर्गत महिला लाभार्थी, ज्यांच्याजवळ प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचं आयुष्यमान भारतचं कार्ड आहे अशा महिलासुद्धा पात्र आहेत. ई श्रम कार्ड ज्यांच्याजवळ आहे तेही फॉर्म भरू शकतात. किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी महिला शेतकरी यांच्याही फॉर्म भरू शकतात. मनरेगा जॉब कार्ड धारक महिला यांच्याही फॉर्म भरू शकतात. तसेच अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि आशा कार्यकर्ती जेव्हा गरोदर असेल तर त्यांच्याही फॉर्म पोर्टलला भरून त्यांनाही लाभ मिळेल. आपण जे 10 निकष बघितले त्यापैकी कुठलंही एक निकष पूर्ण करणे म्हणजे एक कागदपत्र आणून देणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आधार कार्ड नसेल तर लाभार्थ्याचा फॉर्म पोर्टलला भरता येणार नाही. तसेच त्याचे MCP card, RCH क्रमांक, तसेच त्याचे लसीकरणाच्या तारखा, बाळाच्या लसीकरणाच्या तारखा MCP कार्डवर असणे आवश्यक आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीबद्दल आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.